आठवड्याच्या 7 दिवसात आपण एका वेळेला रस्सा भाजी करतोच करतो. त्यासाठी भाजीला काय करावे हा रोजच प्रश्न पडतो. तर आजपासून आपण रस्सा भाजीची सिरीज चालू केलेली आहे. ह्या भाज्या ज्या आहे करायला खूप सोप्या आहे, एकदम झटपट तयार होतात, खायला तेवढ्याच टेस्टी आहे. तसेच आपण टिफिन सिरीजसुद्धा चालू केलेले आहेत. अधूनमधून टिफिन सिरीजसुद्धा येतील किंवा टिफिनच्या भाज्यासुद्धा येतील आणि अधूनमधून हे रस्सा भाजीचे व्हिडिओसुद्धा येतील. आणि हे भाजीचे व्हिडिओ जे आहे ते खूप खूप सोप्या पद्धतीने भाज्या बनवलेल्या आहेत, खायला तेवढ्याच टेस्टी आहेत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 2-3 बटाटे सालं काढून अशा प्रकारे कट करून घेतलेली आहेत. बाकीचे कामं करूच तोपर्यंत यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया, जेणेकरून बटाटा काळा पडणार नाहीत. इथे कांदा चिरून घेतला, लसूण घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर लगेचच कढाई ठेवून घेतली गॅसवरती, तेल टाकून घ्यायचं. आपण कमी तेलामध्ये सगळ्या भाज्या बनवलेल्या आहेत. त्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. जिरे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, इथे मी जिऱ्याचा वापर केलेला नाही. त्यानंतर बारीक कट करून घेतलेला लसूणसुद्धा लगेचच टाकून घ्यायचा. लसूण थोडा ब्राऊन झाल्यावरती कांदा टाकून घ्यायचा. कांदासुद्धा आपला थोडा गुलाबी रंगावर यायचा आहे आणि कमी गॅसवरती कांदा परतायचा. कांदा आपला बऱ्यापैकी परतत आलेला आहे. यामध्ये आपण वाटणसुद्धा करणार नाही, एकदम झटपट ही भाजी आपली तयार होते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची, कढीपत्तासुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आता परतून घ्यायची कोथिंबीर टाकूनसुद्धा, आणि माझ्याकडे थोडा कढीपत्ता होता तो सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण आता लगेचच मसाले टाकून घेऊयात. यामध्ये टाकलेला आहे घरी बनवलेला खड्या मसाल्यांचा जो मसाला आहे तो टाकला 1 चमचा, लाल तिखट टाकलं 1 चमचा, त्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे आणि एवढेच मसाले मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता यामध्ये लगेचच बटाटा टाकून घ्यायचा. ही भाजी खूप सोपी आहे करायला, खायला खूप छान लागते. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा पुरी बनवून सुद्धा खाऊ शकता, भाकरीसोबत सुद्धा छान लागते, भातासोबत सुद्धा छान लागते. त्यानंतर बटाटा टाकून घेतला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे थोडं, आपला बटाटा शिजण्यापुरतं. तर भाजी खूप छान होते, झटपट तयार होते. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही रस्सा भाजी देत असाल तर ही भाजी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर एक ग्लासभर पाणी टाकून घेतलं आणि थोडा वेळ यामध्ये मीठ टाकून झाकण ठेवून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेऊन कूट करून घ्यायचं आहे.
आणि हा कूट जो आहे तो एकदम बारीक कूट करायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर झाकण काढून बघूयात. बटाटा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. बटाटा शिजायला कमी वेळ लागतो. त्यामध्ये लगेच शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. जास्त कूटसुद्धा टाकायचं नाही. ते मी 5 ते 6 चमचे छोटे म्हणजे मीडियम साईजचे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. तर बघू शकता दिसायला भन्नाट दिसते, खायला तेवढीच टेस्टी झालेली आहे, अप्रतिम दिसते. तर चला लगेचच ताट वाढवा घेऊया. तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकता किंवा दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या रस्सा भाज्या बनवू शकता. दिसायला खूप छान दिसते, खायला तेवढीच टेस्टी झालेली आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये बटाट्याची भाजी चपाती काढून घेऊयात. त्यासोबत इथे मी खिरासुद्धा घेतलेला आहे आणि पापड आहे. तर कशी वाटली बटाट्याची भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला लगेच दुसऱ्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी अळूची पानं घेतलेली आहे, ती शेतातलीच घरची अळूची पानं आहेत. आता याचा आपल्याला वड्या बनवून घ्यायच्या आहे आणि त्याची रस्सा भाजी बनवायची आहे. त्यासाठी इथे आता वड्या बनवण्यासाठी हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि जिरे बारीक वाटून घ्यायचे आहे. थोडंसं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ही भाजी करायला सुद्धा सोपी आहे, खायला खूप छान लागते. नक्की या पद्धतीने एकदा तुम्ही ह्या प्रकारच्या भाज्या नक्की बनवून बघा. त्यासाठी एक वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि केलेलं वाटणसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि पाणी घालून आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही भाजी जी आहे ती खरंच खूप छान लागते. यापुढे चिकन मटनसुद्धा फिकं पडेल इतकी टेस्टी ही भाजी बनते. कधी बनवली नसेल तर या पद्धतीने एकदा बनवून घरच्यांना खाऊ घाला, तुमचं कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर सगळं पीठ जे आहे ते मी हातानेच कालवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पीठ पाहिजे. त्यानंतर पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याला आता पानांना आपण हे पीठ जे आहे कालवून घेतलेलं ते लावून घेऊयात. एक पान घ्यायचं, त्यावरती हे पीठ पातळसर पसरून घ्यायचं आहे, जास्त दाट वगैरे पसरायचं नाही. पातळसर पसरल्यावर दुसरंही पान यावरती ठेवून घ्यायचं आणि त्यालासुद्धा अशाच प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे. पातळ थर दिल्यावरती छान वड्या भाजल्या जातात आतपर्यंत. आणि पीठ लावून झाल्यावरती याचे आपल्याला रोल करून घ्यायचं आहे. तर खालच्या साईडने आपल्या वरती आणून याला अशा प्रकारे रोल करायचं आहे आणि अशाच प्रकारे ठेवायचं आहे, जेणेकरून ते दाबून बस आणि व्यवस्थित आपली वडी जी आहे तयार होईल. तर दुसरंही मी तुम्हाला करून दाखवते. एक पान घ्यायचं, त्यावरती पसरून घ्यायचं पीठ, दुसरंही पाण्यावरती ठेवायचं आणि त्यावरती सुद्धा पसरून घेऊन अशा प्रकारचा रोल करून घ्यायचा आणि सगळे अशाच प्रकारे मी करून घेणार आहे. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. त्यानंतर आता ह्या वड्या आपल्याला थोडंसं शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल टाकून घेतलं. आता ह्या वड्या ज्या आहेत त्या ठेवून घेतलेल्या आहे आणि थोडंसं वरून तेल टाकून दोन्ही साईडने आलटून पलटून कमी गॅस ठेवून झाकण ठेवून मी भाजून घेतलेले आहेत. खूपच छान ही भाजी लागते. एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही तर दोन्ही साईडने पलटून घ्यायच्या, थोडं थोडं तेलसुद्धा टाकायचं. कमी गॅसवर ठेवलं की वाफेने छान भाजल्या जातात. तर आता दोन्ही साईडने मस्त खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. जास्त तेलाचा इथे वापर करायचा नाही. त्यानंतर भाजल्या गेल्या की मधून अशा प्रकारे कट करून घ्यायच्या. थोडा वेळ ठेवायच्या 1-2-3 मिनटं आणि नंतर मग काढून घ्यायच्या. त्यानंतर आपण लगेचच रस्सा बनवायला सुरुवात करूयात. इथे वड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर दिसायला किती छान दिसतात. तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकतात किंवा अशाही खाल्ल्यात तरी पण छान लागतात. तर चला आता काढून घेतल्या आणि आपण लगेचच भाजी बनवायला घेऊयात. भाजी करायला खूपच सोपी आहे. फक्त आपल्याला आता रस्सा बनवायचा आहे. मेन जो पदार्थ होता तो आपला इथे तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या वड्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत सगळ्याच. आतपर्यंत छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर इथे मसाला भाजून घेतलेला आहे. धने, खोबरं, हरभऱ्याची डाळ, लसूण घेतला, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि भाजलेला कांदासुद्धा घेतलेला आहे. तो भाजून छान थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलं, गरम मसाला टाकलाय, हा कांदा लसूण मसाला टाकला, थोडीशी हळद टाकली, कढीपत्ता टाकून घेतला. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ परतून घ्यायचं. आत्ता जो मसाला मी मागे दाखतो घरी बनवलेला आहे आत्ता 4-5 दिवसापूर्वी, त्यामुळे त्याचा सुगंध खूपच छान येतो. म्हणजे सगळ्या खड्या मसाल्यांचा असा मिळून गरम मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर वाटण परतून झाल्यावरती यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी आपल्याला कितपत भाजी पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता ह्या पाण्याला आपल्याला या भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण ह्या वड्या ज्या आहेत बारीक कट करून घेऊयात. जास्त बारीकसुद्धा करायच्या नाहीत, थोडे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी कट करून घेतलेल्या आहेत. तर दिसायला खूपच छान दिसतात, खायलासुद्धा खूप टेस्टी झालेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्या भाजीला उकळी आली की यामध्ये लगेचच वड्या टाकून घ्यायच्या. वड्या आपल्या ऑलरेडीच तयार झालेल्या आहेत, तरीसुद्धा छान उकळून निघतील. आपला रस्सा जो आहे तो थोडासा दाबायला मदत होईल. त्यानंतर सगळ्या वड्या टाकून घेतल्या आणि कमी गॅसवरती भाजी अजून थोडा वेळ उकळून घेतली. तर आता इथे आपली भाजी पूर्णतः तयार झालेली आहे. तर बघू शकता दिसायला भन्नाट दिसते. तर चला लगेचच ताट वाढवायला घेऊयात. इथे ताटामध्ये भात घेतला, बाजरीची भाकरी, कांदा आणि त्यासोबत मस्त मस्त आपली रस्सेदार भाजी आळूच्या पानांची. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा, खूपच ही टेस्टी भाजी ही तयार होते.
खायला अप्रतिम झालेली होती. तर चला लगेचच आपण आता पुढची भाजी बनवायला सुरुवात करूयात. इथे बनवते मटकीची भाजी. खूपच छान ही मटकीची भाजी होते आणि करायला खूप सोपी आहे. त्यासाठी इथे रात्रभर भिजवून दिवसभर बांधून ठेवून अशा प्रकारे मोड मटकीला आणलेले आहे. तर अशा प्रकारे मोडाची मटकी आहे. त्यानंतर ही कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर मी मटकी धुवून कुकरमध्ये टाकून घेतली. हळद आणि मीठसुद्धा यामध्ये टाकून घेतलं आणि एक ग्लासभर पाणी टाकून याला आपल्याला 2-3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कारण कढाईमध्ये जास्त टाईम लागतो मटकी शिजायला, त्यामुळे आपण कुकरमध्ये शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेऊयात. त्यानंतर इथे एक कांदा कट करून घेतलेला आहे मोठ्या साईजचा, एक टोमॅटो आणि लसूण. आता थोडंसं तेल टाकून घ्यायचं कढाईमध्ये, कांदा टोमॅटो लसूण थोडंसं परतून घ्यायचं आणि परतून झाल्यावर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. ही भाजी एकदा या पद्धतीने बनवून बघा, झटपट तयार होते, खायला खूप छान लागते. जे मटकी खात नसतील किंवा आवडत नसेल कोणाला तर ते सुद्धा आवडीने खातील, इतकी छान अशी मटकी तयार होते. त्यानंतर कांदा, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी पाणी घालून अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतली. नंतर त्याच कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आणि तेलसुद्धा मी टाकायचं. कमी तेलामध्ये आपण सगळ्या भाज्या इथे बनवलेल्या आहेत. त्यानंतर तेलामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. आता या भाजीला मोहरी घालायची नाही. त्यानंतर यामध्ये कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकून घेतला, गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं लाल तिखट म्हणजे अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं. त्यानंतर घरी बनवलेला गरम मसाला जो आहे तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये लगेचच टाकून घ्यायचं आणि थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. तर ही रस्सा भाजीची सिरीज जी आहे ती रोज येणार नाही. तर आज मी 4 रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. तर 2-3 दिवसांनी पुन्हा 4 रेसिपीज आपल्या चॅनलवरती येतील, कारण मी 2-3 भागामध्ये डिव्हाइड केलेले आहेत, कारण एका भागामध्ये पूर्ण होऊ शकत नाही आणि व्हिडिओ जो आहे तो खूपच मोठा होईल. त्यामुळे मी 4 रेसिपी आज अपलोड करते. त्यानंतर वाटणामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि अजून थोडा वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर शिजवून घेतलेली मटकीसुद्धा यामध्ये लगेचच टाकून घ्यायची पाण्यासकट. आणि आपल्याला अजून जर पाणी हवं असेल तर तुम्ही मटकीतलं पाणी यामध्ये टाकून अजूनसुद्धा पाणी टाकू शकता. म्हणजे तुम्हाला कशी ही भाजी हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर आता मी एवढीच भाजी बनवते आणि आता भाजीला कमी गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. थोडीशी अजून दाटसर होईल आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. एकदम सोप्या पद्धतीने मटकीची अशी भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर मी अजून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मटकी अजून थोडीशी शिजायची बाकी आहे. 2 शिट्ट्यामध्ये मी मटकी शिजवून घेतलेली आहे. तर बघू शकता आपल्या भाजीला छान अशी उकळी फुटलेली आहे.
मस्त हलवून घ्यायची आणि नंतर तयार झालेली आहे मटकीची भाजी. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ताट वाढवायला घ्यायचं. तर बघू शकता किती छान अशी दिसत आहे. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट आपली झणझणीत भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर ताटामध्ये चपाती घेतली, काकडी घेतली, लोणचं घेतलेलं आहे आणि आपली मटकीची रस्सा भाजी. तर कशी वाटली तुम्हाला ही मटकीची भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर चला आपली शेवटची भाजी तयार करायला घेऊया. इथे मी बनवते मेथीची रस्सा भाजी. करायला खूप सोपी आहे, खायला तेवढीच टेस्टी आणि भन्नाट आहे. तर इथे मेथी निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली. आता हिला बारीक चिरून घ्यायचं आहे. बारीक चिरून घेतल्यामुळे भाजीची चव रशामध्ये उतरते आणि एकदम छान अशी भाजी तयार होते. त्यानंतर बारीक चिरून घ्यायची, जेवढी चिरता येईल तेवढी चिरायची. तर इथे मी सगळी भाजी चिरून घेतलेली आहे. कमी जरी असेल तरी चिरून घेतल्यावर जास्त भाजी तयार होते. तर इथे भाजी चिरून घेतली. त्यानंतर लसूण सोलून घेतला. लसणाचे सुद्धा बारीक तुकडे, म्हणजेच मी लसूणसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. मेथीच्या रस्सा भाजीला लसूण घालावा, लसूण खूपच छान लागतो. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं लगेचच. आता यामध्ये लसूण टाकून घ्यायचा. लसूण थोडा लालसर झाला की लगेचच यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे आणि लसणाची फोडणी भाजीमध्ये बसली की खूपच छान अशी भाजी तयार होते. तर इथे जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहे. मस्त फुलले की लगेचच भाजी टाकून घ्यायची आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे लसूण आणि जिऱ्याच्या फोडणीमध्ये. खूपच छान लागते मेथीची रस्सा भाजी. जर कधी केली नसेल तर नक्की या पद्धतीने करून बघा. त्यानंतर एक छोटा ग्लास भरून पाणी टाकून घेतलेलं आहे आणि यावरती आता झाकण ठेवून घ्यायचं. तोपर्यंत आपण इथे वाटण तयार करून घेऊयात. इथे वाटणासाठी हिरवी मिरची, मीठ, लसूण अगोदर मी बारीक करून घेणार आहे. पालेभाज्याला शक्यतो हिरव्या मिरच्या खूपच छान लागतात. त्यानंतर थोडंसं पाणी घालून अशा प्रकारे बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आणि भाजीमध्ये टाकून द्यायची आहे लगेचच. थोडा वेळ परतून घ्यायचं. मिरची अगोदर वाटून घ्यायची म्हणजे भाजीमध्ये छान परतून निघते, उगरट वगैरे लागत नाही. त्यानंतर थोडंसं पाणीसुद्धा टाकून घ्यायचं. त्यानंतर भाजून घेतलेले शेंगदाणे एक दोन मूठ भरून मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचे. त्यानंतर आपली मिरचीसुद्धा परतलेली आहे आणि मिरची परतल्यानंतर लगेचच शेंगदाण्याचं वाटण जे आहे ते टाकून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट अजिबात टाकायचा नाही. अशा प्रकारे पाणी घालून बारीक पेस्ट करून टाकायची आहे. त्यामुळे भाजीची चव जी आहे ती खूपच छान लागते. त्यानंतर आवश्यकतेनुसार भाजीसाठी पाणी टाकून घ्यायचं, कितपत पातळ किंवा घट्ट हवी. आणि भाजी ही कमी गॅसवरती शिजवून घ्यायची आहे आणि थोडा जास्त वेळ शिजवायची, म्हणजे थोडीशी दाटसर होऊन भाजीची चवही छान लागते. तर बघू शकता आपल्या भाजीला इथे उकळी आलेली आहे. भाजी इथे फायनली तयार झालेली आहे.
तर कशा वाटल्या तुम्हाला आजच्या सगळ्याच रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भाजी वाढवायला घेऊयात. भाजी, बाजरीची भाकरी, लोणचं.